नमस्कार मित्रांनो, आज आपल्या जे एस कॉमर्स क्लासेसच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मराठी अलंकार बघतोय. अलंकार म्हणजे काय, तर एक साधं उदाहरण म्हणजे सांगितलं तर कसं माहिती आहे, एक स्त्री तुम्हाला माहिती आहे, स्त्री सुंदर कधी दिसते? जेव्हा ती दा वेगवेगळे दागिने घालते, मेकअप वगैरे करते. तसं कवीसुद्धा काय करतो, आपल्या कवितेला सुंदर बनवण्यासाठी वेगवेगळ्या अलंकाराचा वापर करतो आणि तो कविता सुंदर आणि समर्पक बनवायचा प्रयत्न करतो. आता आपल्या बारावीसाठी आपल्याला तीन अलंकार बघायचे सध्या, अनन्वय, अपनुती आणि कोणता, अतिशयोक्ती. अनन्वय अलंकार म्हणजे काय बाळा, उपमेय आणि उपमान दोन्ही एकच आहेत अशी असं वर्णन आहे. आता उपमेय म्हणजे काय आणि उपमान म्हणजे काय, बरोबर ना, प्रश्न येतो की नाही. आता एक उदाहरण घेऊया आपण. मगाशी मी तुम्हाला एक उदाहरण दिलं होतं, तुम्ही काय स्त्रीचं नाव सांगितलं, मुलीचं नाव सांगितलेलं,
ज्योती.
ज्योती है ना, ठीक आहे. ज्योतीचा चेहरा चंद्रासारखा गोल आहे. आता इथे मी कुणाची तुलना कुणाशी केली, ज्योतीच्या चेहऱ्याची तुलना कुणाशी केली, चंद्राशी केली.
ज्योती. चंद्र.
मग चेहरा काय झाला, उपमेय, ज्याची तुलना करायची. कुणाशी तुलना केली, चंद्राशी.
चंद्र.
मग चंद्र काय झाला, उपमान. म्हणजे ज्योतीच्या चेहऱ्याला आपण चंद्राची उपमा दिली. पण इथे तसं नाही, इथे मात्र काय बघा, अनन्वय म्हणजेच काय एक प्रकारे आपण उपमेय आणि उपमान दोन्ही एकच आहे असं वर्णन करतो. म्हणजे इथं पहिलं उदाहरण दिलं बघा पुस्तकामध्ये, या आंब्यासारखा गोड आंबाच, म्हणजे आंब्याची तुलना आंब्याशीच केली, त्याला काय बोलायचं, अनन्वय अलंकार.
आंबे.
किंवा आहे ताजमहल एक जगती तो तोच त्याच्या परी, म्हणजे ताजमहलची तुलना ताजमहलशीच केले, म्हणजे उपमेय आणि उपमान दोन्ही एकच आहे असं जिथं वर्णन असतं त्या अलंकाराला आपण काय म्हणतो, अनन्वय अलंकार.
अन्वय.
आता कळाला अर्थ. दुसरा कुठला होता बघा, अपनुती. अपनुती अलंकार म्हणजे काय, अपनुती म्हणजे इथं उपमेयाला आपण काय करायचं, उपमेयाचा निषेध करायचा, म्हणजे उपमेयाला लपवायचं आणि पुढं कुणाला आणायचं, उपमानाला. म्हणजे लग्नाच्या वेळेला करतात ना, धाकटीला किंवा हिला लपवून ठेवायचं आणि मोठीचं लग्नासाठी तिला पुढं करायचं. मग इथं पण आपण तेच करणार, उपमेयाला काय करणार, लपवणार आणि पुढं कुणाला आणायचं, उपमानाला आपण पुढं आणायचं. म्हणजे उपमेयाचा आपण काय करायचा, निषेध करायचा. ठीक आहे. आता इथं पण खूप काही असं आहे बा, उदाहरण दिलंय, न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील. नयन काय होते, उपमेय, पण नयनाला उपमा कुणाची दिले, कमळाच्या पाकळ्यांची. ठीक आहे, म्हणजे पाकळ्या जे आहेत ते काय झालं, उपमान, आणि पाकळ्याला जास्त महत्व दिले, नयनाला नाही. ठीक आहे. न हे चंदन, न हे बघा ते शब्दच आलाय, न न नव्हे नसो असे जे शब्द आले ना, समजायचं कुठला अलंकार होतो, अपनुती. ओळखायला सिंपल लॉजिक काय, न बघा इथे दिले तुमच्या पुस्तकात कोणकोणते शब्द दिलेत, न, नव्हे, नोहे, नसे असे शब्द दिसले की समजायचं कुठला अलंकार झाला इथे, अपनुती. ओळखायला सगळ्यात सोपा. म्हणजे इथं काय लपवलंय त्यांनी? उपमेय लपवलंय आणि उपमानाला पुढे केलंय. म्हणजे उपमेयाचा पूर्णपणे त्यांनी काय केलंय? निषेध केलाय. म्हणजे उपमेय लपवलंय. म्हणजे आपण असं म्हणू शकतो का अपनुती म्हणजे काय? लपवणे. अपनुती म्हणजे काय? लपवणे. अजून एक उदाहरण आहे बघा तुमच्या पुस्तकामध्ये पान नंबर एकशे एकोणतीस वरती बघा मिळाला. न हा अधर तोडले नव्हते दात की हिरे, मिळाला. हा पण कोणता होता? अपनुतीचाच होता. नंतर कोणता बघूया? अतिशयोक्ती. अतिशयोक्ती अलंकार म्हणजे काय? जेव्हा कोणती तरी असंभव गोष्ट किंवा अशक्य गोष्ट शक्य करून सांगितली जाते. गोष्ट कोणती आहे? अशक्य, पण ती सांगितली कशी? शक्य करून सांगितलं, त्याला काय बोलायचं? अतिशयोक्ती. म्हणजे मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्याशी. आता शक्य आहे का ते? कुठली तरी मुंगी आकाशात उडेल, तिने ती सूर्याला गिळेल, शक्य नाही. पण ती कवी काय करतो, आपली कविता समर्पक बनवण्यासाठी बोलतात ना, त्यामध्ये अजून सुंदरता दाखवण्यासाठी असे काही अलंकार वापरतो. मग त्या अलंकाराला आपण काय म्हणणार? अतिशयोक्ती अलंकार. बघा इथं अजून एक आहे जो पुस्तकामध्ये उदाहरण आहे, जो अंबरी उपळता खूर लागला आहे तो चंद्रमा निज तनुवारी डागला आहे. म्हणजेच काय, नळराजाचा एक घोडा होता. नळराजा आणि दमयंती एक मोठी लव्ह स्टोरी आहे मराठीमधली हा का, <laughs> ठीक आहे, पण ती छान स्टोरी आहे, हंस वगैरे सगळं आहे त्याच्यामध्ये, पण आता ते आपल्याला नाही बघायचं आहे. नळराजाचा घोडा आकाशात एवढा उंच उडाला की त्याच्या पायाचा जो खूर आहे ना तो चंद्राला लागला आणि तो चंद्रावरती डाग निर्माण झाला. आता शक्य आहे का ते? नाही. म्हणजे इथं सुद्धा काय केलंय, अशक्य गोष्ट शक्य केली, म्हणजे तो कोणता अलंकार झाला? अतिशयोक्ती. अजून एक उदाहरण बघूया पुस्तकामधलं, एकशे अठ्ठावीस बघा. दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं न्हाणं झालं, मामाजीची पण दाढी झाली, भाऊजींची पण शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत उगळ गेला आणि त्यामध्ये काय उंट पोहून गेला. आता दमडीच्या तेलात एवढ्या गोष्टी उरकणं शक्य आहे का? सासूबाईचं न्हाणं पण त्याच्यात करायचं, मामाजींची दाढी पण त्याच्यात करायची, भाऊजींची शेंडी पण त्याच्यातच करायचं, तरी पण तेल उरणं ते झाकून ठेवायचं. बरं झाकलं झाकलं लांडोरीचा पाय लागला ते तेल एवढं वाहून गेलं की त्यात वाहत्या तेला एवढा मोठा उंट पोहून गेला. हे एवढं शक्य होऊ शकतं का? नाही. म्हणजे इथं सुद्धा काय केलं, अशक्य गोष्ट शक्य करून सांगितली, म्हणजे तिथं काय बोलायचं?
अतिशय.
अतिशयोक्ती अलंकार. ठीक आहे. अजून एक अलंकार आहे, तो मी इथं लिहिला नाही, तो म्हणजे कुठला होता? अर्थांतरन्यास. म्हणजे सांगायचं एक आणि मॅसेज द्यायचा दुसरा, संदेश दुसरा. एक उदाहरण बघूया पुस्तकातलंच तुमच्या, बघा एकच देतो. असोनिया सर्प सदा शरीरी. चंदनाचं झाड माहिती आहे तुम्हाला? चंदनाच्या झाडावरती नेहमीच साप असतात, म्हणून त्यांनी काय वर्ड वापरलाय? असोनिया सर्प सदा शरीरी. शरीर म्हणजे पूर्ण शरीरावरती नेहमी काय असतात? सापच साप असतात.
मग स पूर्ण चंदनाच्या झाडावर नेहमी सापच साप असतात, म्हणून चंदनाचं झाड कधी विषारी झालं का? नाही ना. म्हणजेच काय, झाला नसे चंदन तो विषारी, म्हणजे चंदन तो कधी विषारी झाला नाही. त्याच पद्धतीने जर सज्जन व्यक्ती जर दुष्टांच्या संगतीत राहिला, म्हणजे वाईट लोकांच्या संगतीत जर राहिला, तरी तो आपले सज्जन गुण कधी सोडत नाही, तो तसाच सज्जन राहतो. हे सांगण्याचं त्याने उदाहरण दिलं होतं. थोडक्यात कळालं का तुम्हाला कोणकोणते अलंकार आहेत? अनन्वय, अपनुती आणि अतिशयोक्ती. ठीक आहे.